नमस्कार मंडळी, Jibhevar rengalnari chav म्हणजेच Samarth Kitchen या माझ्या यूट्यूब चॅनलवरती तुमचं खूप खूप मनापासून स्वागत. आज आपण गावरान शेवग्याच्या शेंगांची भाजी करणार आहोत आणि ती मस्त अशी चमचमीत मसालेदार. अजिबात वेळ न दवडता रेसिपीला सुरुवात करूया, पण तत्पूर्वी चॅनलला जर सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. या शेवग्याच्या शेंगा मी कट करून घेतलेल्या आहेत, तर माझ्या आईबाबांनी गावावरून पाठवलेल्या आहेत. तर माझ्या आईबाबांची गावी शेती आहे आणि त्यात शेवग्याची बाग आहे. तर यासाठी आता लागणारं वाटप बघूया. तर इथे मी कोथिंबीर घेतली आहे, त्यानंतर भाजलेले शेंगदाणे आणि भाजलेलं सुकं खोबरं आहे. आपल्याला याचं आता वाटण करायचं आहे. एका मिक्सरच्या भांड्यात आता मी कोथिंबीर घेत आहे, हिरवी कोथिंबीर आहे. तर कोथिंबीर देठासकट घ्यायची. यानंतर भाजलेले शेंगदाणे आणि भाजलेलं सुकं खोबरं जे आहे छान असं खरपूस भाजून घेतलेलं होतं, तर ते यामध्ये आता घालायचं आहे. मस्त असं मिक्सरला आता वाटून घ्यायचं आहे. तर लागेल तेवढंच पाणी घालून छान असं बारीक करून घ्यायचं. इथे बघा मी आता छान असं वाटून घेतलेलं आहे, छान अशी पेस्ट तयार झालेली आहे. आता आपण फोडणी देऊयात. कढईमध्ये तेल घालायचं आहे. तेल आवडीनुसार कमी जास्त करू शकता. तेल गरम झालं की यामध्ये मोहरी घालायची, यानंतर जिरं घालायचं. जिरं मोहरी छान तडतडली की यामध्ये कांदा घालायचा आहे. तर बारीक चिरलेला कांदा इथे मी 2 घातलेले आहेत. तर यानंतर कांदा जो आहे तो व्यवस्थित असा छान एक मिनिटभर परतून घ्यायचा आहे. तर कांदा अगदी थोडासा गुलाबीसर झाला की आता यामध्ये चवीपुरतं मीठ घालायचं. यानंतर कढीपत्ता घालायचा. यानंतर सगळे मसाले, तर ही चटणी आहे, यानंतर हळद घालायची, गरम मसाला घालायचा आणि परत एकदा छान असं परतून घ्यायचं आहे. तर आता हे व्यवस्थित परतून घेतल्यानंतर मगाशी जे वाटलेलं मिक्सरला वाटण होतं ते यामध्ये घालायचं आहे. आता सगळे पदार्थ जे आहेत ते भाजून घेतलेले आहेत, त्यामुळे जास्त वेळ लागत नाही. थोडा वेळ असंच परतून घ्यायचं एक मिनिटभर. आणि आता हे मिनिटभर परतून घेतल्यानंतर यामध्ये पाणी घालायचं आहे. तर मिक्सरच्या भांड्यामध्येच मी थोडंसं पाणी घातलेलं आहे आणि ते यामध्ये घातलेलं आहे. तर पाणी शक्यतो कोमट किंवा गरम घालायचं, थंडगार पाणी घालायचं नाही, नाहीतर मग मसाल्याची चव बिघडते आणि मग रेसिपीची जशी चव हवी तशी येत नाही. पाणी व्यवस्थित मिक्स करून घेतलेलं आहे आणि आता थोडी उकळी येण्याची वाट बघायची. तर इथे बघा उकळी यायला सुरुवात झालेली आहे. आता यामध्ये चिरलेल्या शेवग्याच्या शेंगा घालायच्या आहेत. मी परत एकदा आधी मसाला जो आहे तो व्यवस्थित असा ढवळून घेते. आता व्यवस्थित परतून घेतलेला आहे आणि आता यामध्ये सगळ्या शेवग्याच्या शेंगा घालायच्या आहेत. तर पाणी थोडंसं जास्त घालायचं, कारण शेवग्याच्या शेंगा ज्या आहेत त्या उकडून घेतलेल्या नाही आहेत, तर त्यामुळे ह्या ग्रेव्हीमध्येच किंवा या मसाल्यामध्येच त्या शिजणार आहेत. त्यामुळे मग जी ग्रेव्ही आहे ती घट्ट खूप होण्याची शक्यता आहे. तर त्यामुळे जितकी ग्रेव्ही तुम्हाला दाट हवी आहे त्यापेक्षा थोडंसं पाणी जास्त घालायचं, कारण शेवगा शिजण्यासाठी तितकं पाणी ते आटलं जातं. तर झाकण लावून एक 10 ते 15 मिनटं छान असं मंद आचेवरती शिजवून घ्यायचं.
एक 15 मिनटानंतर बघा, मस्त अशी शेवग्याची शेंग शिजलेली आहे. शिवाय पाणी देखील व्यवस्थित जितकं हवं तितकं आहे, जास्त असं घट्ट नाही किंवा जास्त पातळही नाही आहे. मस्त अशी छान मसालेदार भाजी तयार झाली आहे. तर शेवगा शिजलाय कसा बघायचा, तर शिजलेला शेवगा एका डिशमध्ये घ्यायचा आणि हाताने दाबून बघायचा. तर सहज दाबला गेला तर समजायचं की शेवगा छान व्यवस्थित शिजला आहे. तर मस्त अशी ही गावरान शेवग्याच्या शेंगांची भाजी खाण्यासाठी तयार झालेली आहे. जितकी टेम्पटिंग मसालेदार दिसत आहे तितकी चवीला खूप भन्नाट आहे. मला खात्री आहे की तुम्हाला आजचा व्हिडिओ खूप आवडला असेल. अशाच नवनवीन आणि चमचमीत रेसिपीज पाहण्यासाठी समर्थ किचनला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. Thank you for watching.